आज आपण या दिवसात हमखास केली जाणारी अशी शेंग वांग पावटा बटाटा ही भाजी बनवणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसात छान असा ओला पावटा मिळू लागतो, तसेच शेवग्याच्या शेंगाही छान कोवळ्या कोवळ्या मिळू लागतात, तेव्हा शेंग वांग पावटा बटाटा ही भाजी नक्कीच व्हायला हवी. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. ही भाजी बनवण्यासाठी बघा ओल्या पावट्याचे दाणे हे असे सोलून घेतलेत. छान अशी कोवळी कोवळी छोटी वांगी घेतलीत. शेवग्याच्या शेंगांचेही मी हे असे बोटभर काप करून घेतलेत. आणि या भाजीसाठी आपण सालासकट बटाटा वापरणार आहोत. जेव्हा जेव्हा आपल्याला भाजीमध्ये बटाटा सालासकट वापरायचा असतो तेव्हा हा असा 15-20 मिनिटं छान पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, म्हणजे त्यावरील सगळी माती धूळ त्या पाण्यामध्ये उतरते आणि आपल्याला अगदी स्वच्छ असा बटाटा भाजीसाठी मिळतो. सगळ्यात पहिले आपण एक वाटण करून घेऊया. त्यासाठी बघा मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं घालून पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा हे असं इतपत बारीक मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये 1.5 पळी तेल गरम करून घेतलं आहे. मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं आहे. पावट्याच्या भाजीसाठी बऱ्यापैकी हिंग घालायचा हं. लगेच बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे. तेलावर कांदा टोमॅटो छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान बारीक असं चिरून घ्यायचा, म्हणजे भाजी छान मिळून येते. अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि हलका रंग पालटेस्तोवर कांदा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. साधारणपणे 2-1 मिनिटांनी बघा कांदा टोमॅटो छान असा परतला गेला आहे. आता मसाले घालूयात. मालवणी मसाला घालते, तुमच्याकडे जे तिखट अवेलेबल असेल ते घाला हं. हळद घालायची आहे. सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कढई स्टीलची आहे आणि मसाले खाली लागू नयेत म्हणून किंचित पाणी घालते. आता आपण जे वाटण करून घेतलं आहे ते घालायचं आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे वाटणसुद्धा कांदा टोमॅटोच्या मसाल्यासोबत छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर वाटण छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. अगदी लागलंच तर जरासं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता बटाट्याच्या फोडी आणि शेवग्याची शेंग घालायची. हे ओल्या पावट्याचे दाणे देखील घालते, वांग मात्र आपण नंतर घालायचं आहे. सगळं नीट असं हलवून घ्यायचं आहे. पावटा शेंग बटाटा आपण परतून घेतलेल्या वाटणामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. पाणी घालायची घाई मात्र लगेच करायची नाही हं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी भाजून घेतलेली धण्या जिऱ्याची पूड घालते. पुन्हा सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे.
आता झाकण ठेवायचे आणि झाकणावर पाणी घालून अगदी मिनिटभराची वाफ काढून घ्यायची. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. झाकणावरचं गरम पाणी घालायचं आहे. आता आपण हे वांग्याचे काप घालूयात. वांगं शिजायला तितकासा वेळ लागत नाही, त्यामुळे वांग्याचे काप हे अगदी शेवटी घालायचे. जर आपण बटाट्यासोबत आधीच वांगं घातलं तर वांगं हे अति शिजलं जाऊन भाजी अगदी गिळगिळीत होते, त्यामुळे लक्षात घ्या, बटाटा, शेंग, पावटा अर्धवट शिजला की मगच आपल्याला वांगं घालायचं आहे. हां, बघा इथे सगळं मी असं छान मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी घालून अगदी एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. यामध्ये आता आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. पाणी मात्र गरमच घाला हं. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता झाकण ठेवायचे आणि झाकणावर पाणी घालून एक 5 ते 7 मिनिटं भाजी मंद आचेवर छान अशी शिजवून घ्यायची. झाकण काढूयात. अगदी हलक्या हाताने सगळी भाजी छान हलवून घ्यायची. बटाटा बघा अगदी योग्य शिजलाय. पावट्याचा दाणा पण बघा व्यवस्थित असं शिजलाय, म्हणजे शेंग आणि वांगं व्यवस्थित शिजलं असणार. बघा वांगं देखील अगदी व्यवस्थित असं शिजलं गेलंय. आता यामध्ये चवीप्रमाणे गूळ घालायचं आहे. पावट्याच्या दाण्यांना एक हलकासा कडवटपणा असतो, त्यामुळे अगदी किंचित का होईना गूळ नक्की घाला. सगळं व्यवस्थित असं हलवून एक कड काढला की आपली शेंग वांग पावटा बटाटा भाजी तयार. अगदी शेवटी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालायची. या ऋतूमध्ये हमखास केली जाणारी अशी शेंग वांग पावटा बटाटा ही भाजी आपली तयार आहे. पावट्याचे छान कोवळे दाणे मिळत आहेत तोपर्यंत ही भाजी नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.